बेडग येथे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांना अभिवादन. भीम प्रेरणा मागासवर्गीय सेवाभावी संस्थेच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व फोटोपूजनाने झाली. दीपप्रज्वलन व राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन बेडग गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय संभाजीराजे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन बेडग गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री प्रकाश नाना वाडेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जगदंब चायनीज सेंटरचे मालक चंद्रकांत जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण सरवदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे खजिनदार श्री श्रीकांत कोळी यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या विद्यमान संचालिका राधा रणजित यांनी केले. कार्यक्रमात सुवर्णा कांबळे, आकाताई शिंगे, बाळासाहेब बाळाबाई कांबळे, नरवाड येथील सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंदा सपकाळ, संस्थेचे संचालक कैलास संभाजी कांबळे, भास्कर माने, बंडू माने तसेच परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे यांनी मानले.